तानाजी मालुसरे, सिंहगडचा सिंह, The Lion of Sinhagad. Tanaji Malusare हे छत्रपती शिवाजी महाराजांचे बालसखा, सहकारी आणि एक अतुल्य वीर सेनानी होते. त्यांच्या शौर्याची आणि स्वामीनिष्ठेची कथा महाराष्ट्रातील प्रत्येक घरात सांगितली जाते आणि ती मराठी वीररसाचे एक श्रेष्ठ प्रतीक आहे. पार्श्वभूमी: सिंहगडचे कोंढाणा महत्त्व. रणनीतिक स्थान: कोंढाणा किल्ला, आताचा सिंहगड, पुण्याजवळ एक अत्यंत महत्त्वाचा किल्ला होता. हा किल्ला उंच डोंगरावर असून त्यावरून आजूबाजूच्या संपूर्ण प्रदेशावर नियंत्रण ठेवता येत होते. आदिलशाही ताबा: हा किल्ला बिजापूरच्या आदिलशाहीच्या ताब्यात होता आणि त्यावर एक शक्तिशाली सरदार, उदयभान राठोड किंवा उदयभान सिंग याची सूत्रे चालत होती. उदयभानला एक अतिशय शूर आणि लढाऊ योद्धा म्हणून ओळखले जात असे. त्याला घोडा खाऊ म्हणूनही ओळखले जात असे, कारण तो लढाईत शत्रूचा घोडा देखील कापून टाकण्यासाठी प्रसिद्ध होता. शिवाजी महाराजांची आवश्यकता: स्वराज्याची सीमा सुरक्षित करण्यासाठी आणि पश्चिमेकडून मोगलांवर नजर ठेवण्यासाठी कोंढाणा किल्ला शिवाजी महाराजांसाठी अत्यंत महत्त्वाचा होता. तो जिंकल्याशिवाय मावळ ते सह्याद्रीपर्यंतचा प्रदेश सुरक्षित राहणार नव्हता. शिवाजी महाराज आणि तानाजीची भेट. कोंढाणा किल्ला जिंकण्याचे ठरवून शिवाजी महाराजांनी आपल्या सर्वात विश्वासू आणि शूर सरदारांपैकी एक, तानाजी मालुसरे यांना बोलावणे पाठवले. त्यावेळी तानाजी त्यांच्या मुलाच्या रायबा लग्नाच्या तयारीत होते. स्वराज्यासाठी बोलावणे आल्यावर तानाजींनी लग्नाच्या सर्व तयारी थांबवली आणि ते ताबडतोब शिवाजी महाराजांना भेटण्यासाठी राजगडाला निघाले. शिवाजी महाराजांना जेव्हा कळले की त्यांनी तानाजी यांना त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या वेळी बोलावले आहे, तेव्हा ते दुःखी झाले. त्यांनी तानाजींना म्हटले, "ताना, मी तुझ्या आनंदाच्या क्षणी अडथळा आणल्याचे दुःख आहे. तू लग्नाच्या तयारीतच रहा." यावर तानाजींनी उद्गारलेले शब्द इतिहासात अमर झाले आहेत. आई जन्म दिला तो सासूबाई, लेकरा जन्माला तो शिवबा. राज्याची या लग्नाला ऑटो नाही, आम्ही देशाची लग्ने करतो, शिवबा. आईने जन्म दिला तो सासूबाई माझ्या पत्नी साठी, मुलाला जन्म दिला तो शिवबा शिवाजी साठी. राज्यासाठीच्या लग्नाला उशीर नाही, आम्ही देशासाठी लग्ने करतो, शिवबा. ही ऐकून शिवाजी महाराजांचे डोळे भरून आले आणि त्यांनी कोंढाणा किल्ला जिंकण्याची जबाबदारी तानाजीवर सोपवली. धाडसी आरोहण आणि युद्ध. तानाजींनी आपल्या भावाशेजारी सूर्याजी मालुसरे आणि शेलार मामा यासारख्या शूर सैनिकांसह एक निवडक तीनशे ते चारशे मावळ्यांची तुकडी घेतली. किल्ल्यावर हल्ला करण्यासाठी त्यांनी एक अनोखी आणि धाडसी योजना आखली. मदतीनीस गोऱ्या कॅल्शियन किल्ल्याच्या दक्षिणेकडील बाजू एक अतिशय उंच आणि कठीण दगड होता, ज्यावर शत्रूने कोणतीही विशेष गस्त ठेवलेली नव्हती, कारण त्या बाजूने चढाई करणे अशक्य समजले जात होते. तानाजीच्या सैन्यातील एका सैनिक यशवंत याला गोऱ्या इवला म्हणून ओळखले जात असे. त्याला ही चढाई करता येईल का हे बघण्यासाठी पाठवले गेले.
घोड्याने ती उंच भिंत लपेटून सरपटत वर चढून जाऊन एक दोरी खाली टाकली, ज्याच्या सहाय्याने इतर सैनिक वर चढू शकतील. घोडाची मदत. काही कथांनुसार या धाडसी आरोहणासाठी एक विशेष प्रकारचे साधन वापरले गेले, ज्याला घोडा म्हणतात. हे एक अशी उपकरण होते ज्यामुळे दगडावर चढता येत असे आणि त्याच्या सहाय्याने सैनिक वर चढले. रात्रीचा हल्ला. एका अंधाराळ्या रात्री तानाजी आणि त्यांचे सैनिक या दोरीच्या मदतीने निःशब्दपणे किल्ल्यावर चढले.
शिवाजी राजे का.
तथापि वाटेत एक अनपेक्षित घटना घडली. किल्ल्यावर एक मोठा साप होता, ज्याने एका सैनिकाला चावले. त्याच्या ओरडण्याचा आवाज ऐकू आल्यावर किल्ल्यावरील पहारेकऱ्यांना संशय आला.